रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात तुम्ही? Tell me the comment section below. आज थोडासा इंट्रो चेंज केला आहे, कारण हा जो व्लॉग आहे ना तो पालखीचा आहे. रोज मी 4-2 लोकांचा स्वयंपाक करणारी, आज मला 11 जणांचं स्वयंपाक करण्याचं भाग्य लाभलं. ते म्हणजे कशामुळे? पालखीमुळे. ते म्हणतात ना, साधू संत येते घरा तोची दिवाळी आणि दशेरा. तर तसं सांगते, ह्यात काही इतकं मोठं नाही, सगळेच जणं करतात आणि ती सेवा ना फार उत्तमाची आहे. पण आई घरी नसताना मला इतक्या जणांचा स्वयंपाक करायचा थोडासा लोड आला होता. पण काही नाही, घेतलं देवाचं नाव आणि केली स्वयंपाकाला सुरुवात. तर ना मी 4 आमच्या घरातले आणि बाकी ते 6-7 जणं होते, तर असं सगळ्यांचं मिळून ना 10-12 लोकांचा स्वयंपाक बनवत होते. सगळ्यात आधी तर कुकर लावला आणि त्यानंतर डाळ पण शिजायला घातली. आणि हा कुकर मी तुम्हाला सांगते, अजिबात त्याच्यामध्ये डाळ शिजत नाही. फक्त 3 शिट्ट्यांमध्ये इतका गाळ झाला होता आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, अजिबातसुद्धा त्याच्यामध्ये ना डाळ लागत नाही खाली. तर भात लावला आणि त्यानंतर लगेच भाजीची तयारी करायला घेतली. आता कडधान्यच बनवणार होते, मसुरीची डाळ मी बनवणार होते. आणि रोज जसं वाटण करून स्वयंपाक करते आज पण तसंच केला. लसूण, खोबरं, अद्रक, कोथिंबीर हे सगळं टाकलं मस्त आणि ते बारीक करून घेतलं आणि ते वाटणामध्ये टाकलं. आणि तेच वाटण थोडंसं मी वरण फोडणीला टाकायला पण घेतलं होतं. आता मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देते. खूप जण मला कमेंट्स करून विचारत असतात की तुझं गाव कोणतं, तुझं गाव कोणतं. तर तुम्ही जे सगळे व्हिडिओ बघता ना, नीराशाही स्नान, नीराशाही स्नान, माऊलींचं जिथं स्नान होतं तर ते माझं गाव नीरा. आता तुम्हा सगळ्यांना नक्की समजलं असेल. आता अजून तर नाही झालं आहे, आता आमच्या गावात अजून पालखी नाही आली आहे, पण तुम्ही ते सगळेजण व्हिडिओ जे बघता ना, नीराशाही स्नान, ते माझं गाव आहे. चला तरी इथं बघा, भाजी पण मस्त माझी टाकून झाली होती आणि मला ना जरासं टेन्शन आलं होतं. आणि आता लोकं म्हणतील इतका काय त्याच्यात बाव करायचा आहे, आमचं खटल्याचं घर आहे, रोज आम्ही इतका स्वयंपाक बनवतो, आम्हाला काय वाटतं. पण हे बघा, 4-2 लोकांचा रोज स्वयंपाक करणारी, जास्तीत जास्त किती 7-8 जणांचा मी स्वयंपाक बनवला एकसोबत. पण इतक्या सगळ्या क्वांटिटीमध्ये ते सुद्धा एकटीने बनवणं हे मला ना स्वतःलाच कौतुकाची थाप मारूशी वाटत होती मला. आणि आज मी तुम्हाला ना हे जेवण वाढताना सांगते, मला माझ्या आजोबांची खूप आठवण येत होती. त्यांची खूप इच्छा होती मला असं भाकऱ्या थापताना बघावं आणि माझी पण लहानपणापासून खूप इच्छा होती. जसं मला कळतंय काय, माझ्या आजी आजोबा मला सांगायचे की आम्ही आहे ना मस्त असं वारकऱ्यांना जेवण घालतो, तुम्ही सुद्धा तीच प्रथा पुढे ठेवायची. आणि परब्रह्माच्या कृपेने ना ती सेवा आपल्या हातून घडते, हे खूप छान वाटतं. अजून तर आमच्या गावात नाही पालखी आली आहे जसं मी तुम्हाला सांगितलं, पण 4-2 वारकरी आधी पुढे येतात, मग ते आपल्या घरी पण येतात. आणि भाजीला तरी बघा इतकी छान ती भाजी झाली होती ना, अशी घट्टसर, मला खूप भारी वाटत होतं. आणि मग मी क्वांटिटी सांगते तुम्हाला, एक मस्त ते कुकर भरून भाजी झाली होती, कुकर भरूनच भात झाला होता, वरण थोडंसं शिल्लक राहिलं. आणि त्यानंतर मग लिंबाचं आणि मिरचीचं असं दोन्ही मी जे वर्षभराचं लोणचं घालते ते लोणचंसुद्धा तिथं ठेवलं होतं जेवणाच्या ताटामध्ये. आणि भाकरी बघून खूप भारी वाटत होतं, आजोबांची खूप आठवण येत होती. आज जर ते असते ना तर त्यांच्या इतकं कौतुक ना जगात कुणीच माझं केलं नसतं, इतकं त्यांनी माझं कौतुक केलं होतं असतं. आणि परमानंद केव्हा झाला माहिती आहे का, हे सगळं जेव्हा संपलं ना तेव्हा. आता मी इतकं काही शूट करू शकले नाही कारण ते मला बरोबर वाटत नव्हतं, ते असे जेवायला बसले त्यांनी शूट करायचं. आजपुरतं इतकंच, भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.